सुधागड तालुका बौद्धजन पंचायतीचे अध्यक्ष दीपक पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पाली वाघोशी Amit Gaikwad. सुधागड तालुका बौद्धजन पंचायतीचे तालुका अध्यक्ष दीपक भीमराव पवार यांचा दिनांक सहा जून रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त आमदार रविशेठ पाटील यांचे चिरंजीव वैकुंठ पाटील, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या गीताताई पालरेचा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. दीपक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पंचक्रोशीतील आदिवासी बांधवांना भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच आलेल्या मान्यवरांना शिवराय संस्कार आणि शिक्षण हे पुस्तक वाटप करण्यात आले. दीपक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवर आले होते. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे व पाली उपनगराध्यक्ष अरीफ मणियार, आलाप मेहता, मराठा समाज सचिव बारसकर, नगरपंचायतीचे नगरसेवक भालेराव, पत्रकार धम्मशील सावंत, विठ्ठलांना सिनकर, वाघोशी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच उत्तम देशमुख तसेच अनेक मान्यवर आले होते. या कार्यक्रमाला आर पी आयचे माजी तालुका अध्यक्ष सुरेश जाधव, पत्रकार Amit Gaikwad, ज्येष्ठ बौद्धाचार्य नारायणजी जाधव, अशोक भाऊ वाघमारे, कांसळगावचे police Patil Rahul Kamble, all India panther सेनेचे अध्यक्ष नरेश गायकवाड, बहुजन विद्यार्थी संघटनेचे कार्याध्यक्ष निशांत पवार, सुधागड तालुका अध्यक्ष सुशील गायकवाड यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.